एका टोपलीत 2 1/2 डझन सफरचंद आहेत, तर 20 टोपलीत किती सफरचंद आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. तर सगळ्यात पहिले डझन म्हणजे किती? तर एक डझन म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे की डझन म्हणजे काय असतं. तर डझन हे 12 क्वांटिटीसाठी असतं. म्हणजे कोणतीही गोष्ट 12मध्ये घेतली, समजा केळं घेतले तर 12 केळं येतील, संत्र्या घेतल्या तर 12 संत्र्या येतील, किंवा दुसऱ्या काही गोष्टी डझनवरती घेतल्या तर त्या प्रत्येकी 12 भेटतील तुम्हाला. ठीक आहे, आता तुम्हाला काय दिलं आहे की एक डझन नसून किती आहे, 2 1/2. आता हे 2 1/2, 2 1/2ला तुम्ही दोन प्रकारे सॉल्व्ह करू शकता. 2 1/2 म्हणजे 2 बेदुनी, ह्या दोघांचा गुणाकार, बेदुनी 4 प्लस हा एक ॲड करायचा, 4 झाल्यानंतर हा एक 5, म्हणजे 5/2 असं लिहू शकता, किंवा 2 वेगळा करू शकता प्लस 1/2 हा वेगळा करू शकता. तर 1/2ला तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की हा अर्धा पार्ट आहे, म्हणजे मी म्हणू शकतो की 0.5 म्हणजेच किती 2 पॉईंट या दोघांची बेरीज झाली. आता कोणाला ह्याची बेरीज पण येऊ शकत नाही, तर हा कसा बघा, हा 2 आहे प्लस 0.5 आहे. आता 2 नंतर काही पॉईंट नाही आहे तर इथे पॉईंट द्या आणि नंतर इकडे कुठली संख्या नाही तर 0 लिहा. या दोघांची बेरीज करायची झाली तर 0 प्लस 5 इथे 5 येईल, हा पॉईंट जशाल तसा खाली घेतला, 2 प्लस 0 किती येतील 2.5, तर हा आले 2.5. तर आता तुम्हाला काय दिलेलं आहे की एक डझन बरोबर किती, एका टोपलीत किती आहे 2.5 डझन, पण तुम्हाला बघायचं आहे की 2.5 डझन म्हणजे किती, तर एक डझन म्हणजे किती तर 12. आणि तुम्हाला काय दिलेलं आहे की 5/2 किंवा 2.5, 5/2 किंवा 2.5. आता तुम्ही दोन्ही मेथडने मी सांगतो. तर 1 बरोबर 12 तर 2.5 बरोबर किती, तर 12 गुणिला 2.5 किती येतील, तर ह्या दोघांचा गुणाकार केला 12 पंचे 60, 12 पंचे 60 म्हणजे 2.5 गुणिला 12, तर 12 पंचे 60 हा 0 पॉईंट इथे 6 चाला, 12 दोन्ही 24 आणि 6 30, म्हणजे 30 एक प्रकारे 30 झाले. किंवा 12 गुणिला 5/2, 5/2, तर इथे कॅन्सल होतील, हे किती होतील बेदोनी बेसक्की बेसकम 12 आणि सैंत्रिक 6 गुणिला 5, 6 5 30, तर किती आले 30. म्हणजे तुम्हाला कळेल की एका पेटीत किती आहेत, एका पेटीमध्ये 30 सफरचंद आहेत. आणि तुम्हाला दिलेलं आहे की 20 टोपलीत किती सफरचंद आहेत, तर एका टोपलीत तुम्हाला किती भेटले, एका टोपलीत दिलेलं आहे की 2.5 डझन सफरचंद आहे, म्हणजे 30 डझन 30 सफरचंद आहे आणि 20 टोपलीत किती येतील, तर एका पेटीत किंवा एका टोपलीत किती आहे 30 सफरचंद आहे, तर 20 पेटीत किती येणार आहे, फक्त गुणाकार करायचा आहे, 30 गुणिला 20 किती येतील, 30 गुणिला 20 600. तर ऑप्शन क्रमांक किती असणार आहे, ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे.
जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला डायरेक्ट पाठवू शकता. आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे @ganitach ganit1 म्हणून सर्च करायचं आहे. हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. प्लस जर कोणाला एखाद्याला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ शिकायचा असेल, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ, तर तो कसा शिकू शकतो, तर फक्त 59 रुपयामध्ये यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत. म्हणजे कोणताही फक्त 59 रुपयामध्ये कोर्स अवेलेबल आहे आपला. तर हा कोर्स 59 रुपयामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, फक्त यूट्यूब चॅनलला जॉईन करायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला ही गोष्ट फ्रीमध्ये अवेलेबल आहे. धन्यवाद.